हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि दिवाळीचा हा ब्लॉग आहे, थोडा लेट आहे पण नक्की पहा तुम्ही, खूप आवडेल तुम्हाला. गावाकडे गेल्यानंतर नेटवर्क प्रॉब्लेम असतो आणि टाईम पण भेटत नाही एडिटिंग वगैरे करण्यासाठी, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालेला आहे आपला व्हिडिओ. तर प्लीज सर्वांनी सपोर्ट नक्की करा आणि असंच आपल्या चॅनलला छान छान कमेंट पण करायला विसरू नका. तर इथं सगळ्यांची तयारी झाली होती आणि मी पण साधी सिंपल एकदम साडी वगैरे वेअर केलेली होती आणि तयार झालं होतं. सगळेजणांनी फोटोशूट वगैरे चालूच होतं आणि फटाके वगैरे फोडायला घेतलेच होते सगळ्यांनी, चाललं होतं. सगळी फॅमिली मेंबर गोळा झाली होती कारण फोटो वगैरे काढायचा होता. Happy happy Diwali, happy happy Diwali. पाऊस चालू झाला,
पण आम्हाला तरी फटाके वाजवायचे.
वाजवायचे ना फटाके तर. तर आमच्या घरातील सगळे फॅमिली मेंबर्स गोळा झाले होते, एकमेकांचे फोटो काढायचं चाललं होतं, मजाक मस्ती मस्तपैकी चाललं होतं. आणि लहान छोटे छोटे बच्चे कंपन्यांचं फो फटाके का फटाके फोडायचं काम चालू होतं. तर आधी म्हटलं फोटो वगैरे काढूयात, कारण आपल्याला लक्ष्मीपूजन झालं होतं तर आणि भूक लागली होती सगळ्यांना, त्याच्यामुळे लवकर मस्त फोटो वगैरे काढले. आणि हे आमचे दोन छोटेसे गोंडस पिल्लं आले त्यांच्या चाचूसोबत फोटो काढायला आणि त्यांचे फोटो चालू आहेत पहिल्यांदा, कारण झोपले होते त्याच्यामुळे त्यांना पटकन त्यांचे फोटो काढून घेतले. आणि देवांशला तर खूप जास्त झोप लागली होती. देवांश
बघतो टोपीकडे.
आणि जावई आल्या होतं लई वाढणार इथं.
सुना बी येणार आहेत की नुसते जावाई का? सुना बी येणार आहेत.
पण सुनाला टाइम आहे, सुनाला टाइम आहे, जावई लवकर येणार इथं.
हा अरे बा,
सुनाला आणि आपले
ये इकडे पुढे तू आता.
थोडा दम काढाय पाहिजे होता टाइम, थोडा दम काढाय पाहिजे होता.
नाही लेट करायला पाहिजे होतं साक्षी नंतर.
होय हा टाइम म्हणलं दम काढाय पाहिजे होता, सुन लईच लवकर. बघ साक्षीलाच नेलं दोघी डावली ना. ती एक
पाच सहा पुरीत ना
चपला घातल्या सगळ्यांनी. मी चप्पल
अक्का पशी अक्का म्हणजे पळाली पाहिजे. अहो शपथ भाऊजी नीटच लावलेत. अयो मटकाय बर का तोंडावर येईनच. अरे हे तर असंही वय.
कलरच आहे ते, कलरच आहे ते, लय ओरडत ते.
अगं मी काय समजलं माहिती का, हे मला वाटलं माहिती.
फोडायचं होय कलरचे नाही तो, कलरचे पाहिजे तरी तिथून कलर असतात ना.
लिंबाचं झाड ही होऊन जाईल. आता कोणी दिसणारच नाहीत आपण.
आणि तुम्ही सगळ्यांनी तसंच उभं राहायचं, आम्ही खाली बसतो बरोबर. अ, दिनेश, गणेश काका, तुम्ही थोडस असं टाईट रे टाईट राहिला तर नॉर्मल.
इकडे बघा सगळी.
इकडे बघा सगळ्या.
दोन काढ, दोन नाही पन्नास काढतो.
सगळ्याचे चेहरे बघ, कोण कोण वाकडं बघत आहे का तिकडे बघत आहे. आज निघन का पण?
फोटोग्राफी करतो का सोनोग्राफी?
आ? काढू ना आपल्या चौघींचे काढू.
भूक लगी है.
काहीतरी अशी स्टाईल करा ना, अशी काहीतरी. नाही, नाही, थांबा, आधी सरळ.
बुबू.
काय झालं?
बरं ऐका ना, कोणी
परवडता नाही रे.
बाबा जाऊन दे ना. तुम्ही धरा इकडं असं आणि हात असा पुढं हा.
सारिकाला अर्ध कापलंय. आता आला अर्धा अर्धा हातच कापला हातच.
आता चला शेवट फोटो राहिला, पाऊस यायला लागला. देवांश वगैरे हो हो देवांश काहीतरी खातोय, हळूहळू खातोय, हसायचंय पण आणि काय
चोर मिल गया, चोर मिल गया.
दिखा रहा है क्या खाना भाई?
आले आले मी. चल चला, पाऊस आला ना, लाईट गेली. पाऊस पहिल्या झलकीतच पाऊस जातो बाई लाईटीच्या. देवांश बस आता आलता ना तू?
पाय पाय पड रे, पाय पड.
बास काय करतो? अरे काय करतो?
वो जो नीचे फटाके रखे वो भी अंदर रख पूरे.
तुम्ही लक्ष्मी सगळ्या.
आजची लक्ष्मी तर तुम्हीच खरं खरं. हा पुरींकडून कधीच पाय पडून नाही घेतलं पाहिजे माहितीये का? मग
ठीक आहे, लक्ष्मी सगळ्या लक्ष्म्या. शाबास शाबास, आयुष्यमान भव.
हो की बाजूला.
पाळ ना ती लक्ष्मी आजची आजची लक्ष्मी.
थांबा थांबा, आधी त्यांच्या पडून झालं का? मस्त असं सेलिब्रेशन झालं. छोटीशी एक रील काढली होती इन्स्टासाठी, ती पण ह्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ? आमची फॅमिली छानशी एकदम, तर ते पण नक्की सांगा.
तुमच्याकडे हे आहे का? सुरसुऱ्या देऊ का चार सुरसुरी? हा? असे असे चार व्हिडिओ बनवा एक.
इकडे बघा.
ए मिडू.
तुम्ही
हा, फोटो काढायचा मी सुरसुरी धरणार.
हो काय तुझी बाप्पा.
चला.
हा.